नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पाचे 70 खास प्रभावी तोडगे आणि उपाय. हे प्रभावी तोडगे आणि उपाय तुमचे अडकलेले कामं व तुमची पैशाची अडचण प्रत्येक गोष्टीत तुम्हाला उपाय मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री swami samarth असं जरूर लिहा. 1. रोज सकाळी गणपती बाप्पाला शुद्ध पाण्याने स्नान घालून त्यावर दुर्वा अर्पण केल्यास घरात सुख, शांती व समाधान नांदते. 2. गणपतीला 21 दुर्वा वाहिल्यास सर्व अडथळे दूर होतात आणि यशाची दरवाजे खुली होतात. 3. मोदक, नारळ आणि 5 प्रकारचे फळ बाप्पाला अर्पण केल्यास कार्यसिद्धी होते. 4. मंगळवार आणि शुक्रवारी गणपतीला गूळ आणि तिळाचा नैवेद्य दिल्यास कर्जमुक्ती होते. 5. गणपतीच्या मूर्तीसमोर तुळशी ठेवू नका, परंतु त्या जागी दुर्वा किंवा बेल अर्पण करावी. 6. ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा 108 वेळा जप केल्यास मनशांती मिळते. 7. घरात दर गुरुवारी गणपतीला हळद कुंकवाचा गंध लावल्यास घरात लक्ष्मी स्थिरता राहते. 8. कोणतंही नवं काम सुरू करताना बाप्पाला प्रथम वंदन केल्यास यश हे हमखास मिळतं. 9. घरात गणपतीच्या मूर्तीची दिशा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावी, यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा राहते. 10. गणपतीचा मूळ मंत्राचा जप करत राहिल्यास वाईट स्वप्न, असुरक्षितता दूर होते. 11. नवसाला पावणारा गणपती म्हटल्याने प्रत्येक संकटात बाप्पाची प्रार्थना केल्यास मार्ग हा 100% सापडतो. 12. गणपती बाप्पाच्या ध्यानी बसल्यास चिंता कमी होते व मन हे एकाग्र होते. 13. दर चतुर्थीला उपवास करून बाप्पाची पूजा केल्यास कार्यात आपल्याला 100% यश मिळू शकते. 14. हनुमान आणि गणपती दोघांची एकत्र पूजा केल्यास कोर्ट कचेरीचा त्रास कायमचा दूर होतो. 15. नवीन व्यवसाय, दुकान सुरू करताना प्रथम बाप्पाची पूजा करावी किंवा मूर्ती ठेवावी आणि पूजा करावी. 16. खरेदी करताना एखादी छोटीशी गणेश मूर्ती घरात आणल्यास घरात श्रीमंती वाढते. 17. अभ्यासात मन लागत नसेल तर बाप्पाला पुस्तक अर्पण करून प्रार्थना करा, बाप्पा तुमचं लक्ष केंद्रित करतील. 18. परीक्षेपूर्वी गणपतीचे 118 नाम जपल्यास आपल्याला यश मिळण्याची शक्यता हे वाढत असते. 19. गणपतीच्या चरणी थोडं सेंधव मीठ अर्पण केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. 20. अंधारमय काळात गणपतीच्या पूजेसाठी दिवा लावल्यास आशेची किरण मिळतो. 21. श्री गणेश अर्थवर्षिक रोज म्हटल्याने घरात दरिद्रता दूर होतं. 22. गणपती बाप्पाला अर्पण केलेली कुंकवाची लाली स्त्रियांनी कपाळावर लावल्यास वैवाहिक सौख्य मिळते. 23. दर मंगळवारी लाल चंदनाने गणपतीला गंध लावल्यास इच्छित फळ प्राप्त होऊ शकते. 24. शेतकरी वर्गाने बियाण्यांवर गणपतीचा आशीर्वाद घेतल्यास चांगले पीक मिळते. 25. विवाह ठरत नसेल तर गणपतीला हलवा, शिरा अर्पण केला तर आपण प्रार्थना केल्यानंतर आपल्याला विवाहासाठी योग जुळतात.
26. पावसाचा अभाव असेल तर ग्रामस्थी एकत्र येऊन गणपतीच्या मूर्तीची पूजा केल्यास पावसाचं आगमन होते. 27. नोकरीत यश हवे असेल तर गणपतीच्या चरणी कागदपत्र ठेवून पूजा करावी. 28. सकाळी गणपतीच्या मंत्राचा जप करत व्यायाम केल्यास शरीर आणि मन दोन्हीही स्वस्थ राहतं. 29. सतत अपयश येत असेल तर घरातील गणपतीच्या मूर्तीला रोज नवीन दुर्वा अर्पण करायला सुरुवात करा. 30. घरातील वातावरण ताणमुक्त करायचं असेल तर गणपती स्तोत्राचा रोज पठण करा. 31. ध्यानधारणा करताना बाप्पाचे ध्यान केल्यास आध्यात्मिक प्रगती होते. 32. नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रत्येक इच्छा मनातून सांगून मोदक अर्पण करा. इच्छा 100% पूर्ण होते. 33. दाम्पत्य जीवनात गोडवा राहावा यासाठी दोघांनी एकत्र बसून बाप्पाची पूजा करावी. 34. घरातील जुने व खराब झालेल्या वस्तू गणपतीच्या पूजेनंतर दूर केल्याने अडथळे दूर होतात. 35. गणपतीची पूजा करताना मनात कुठलाही राग किंवा दोष नको, शुद्ध मनाने प्रार्थना करा. 36. दर बुधवारी बाप्पाला हळदीचे लेप लावल्यास सौभाग्य वाढते. 37. हरवलेल्या वस्तू मिळवण्यासाठी ओम वक्रतुंडाय नमः हा मंत्र 19 वेळा म्हणा किंवा 21 वेळा म्हणा. 38. बाप्पाशी बोलत जा, जणू काही तुमचे मित्र आहेत असे वागा आणि बघा किती मोठा बदल होतो ते. 39. घरात सतत भांडण होत असतील तर बाप्पाच्या मूळ मंत्राचा जप करा. 40. दिवाळीच्या दिवशी गणपतीला अभिषेक केल्यास आपल्या घरात वर्षभर सुख समृद्धी राहत असते. 41. गणपती बाप्पाच्या पूजेसाठी शुभ मुहूर्तावर पूजा केल्यास घरातील दोष दूर होतात आणि यशाचा मार्ग हा सुकर होतो. 42. गणपतीची मूर्ती स्वतः बनवली आणि तिचा मनोभावाने पूजा केली तर विशेष फलदायी ठरते. 43. रात्री झोपण्याआधी गणपती बाप्पा मोरया हा जप केल्यास मन शांत राहते आणि चांगली झोप होते. 44. सकाळी घरात सुखकर्ता दुःखहर्ता हे गणपतीची आरती लावल्याने घरातील चैतन्य निर्माण होते. 45. घर स्वच्छ ठेवून त्यात दररोज गणपती बाप्पाला एक फूल अर्पण केल्यास लक्ष्मी स्थिरता वाढते. 46. गणपती बाप्पाच्या पूजेच्या वेळी गुलाल अर्पण केल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. 47. घरात दारात हळदी कुंकवाने बाप्पाचे पाऊल काढल्यास शुभगुण राहत असते. 48. कोणतीही नवीन संकल्पना बाप्पाचे आशीर्वाद घेतल्यास सर्व कार्य अडचणी दूर करते. 49. घराच्या देवघरात गणपतीसमोर 2 लिंबू ठेवून पूजा केल्यास नकारात्मक शक्ती कायम दूर होते. 50. दर महिन्याला एकदा चतुर्थीला मोदकाचा नैवेद्य ठेवल्यास सुखसमृद्धी वाढते. 51. जर नात्यात दुरावा निर्माण झाला असेल तर गणपतीसमोर त्या व्यक्तीचं नाव घेऊन क्षमा याचना करा. चमत्कार आणि नेहमी तुम्हाला चमत्कार दिसेल. 52. घरात नेहमी एक छोटी गणपतीची मूर्ती मुख्य दरवाजाजवळ ठेवा. वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहतं. 53. खूप नजर लागते असं वाटत असल्यास बाप्पाच्या चरणी थोडं सेंधव मीठ ठेवून त्यांचं दर्शन घ्या.
54. गणपतीच्या पूजेसाठी वापरलेली फूल दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करावी, त्याचा पुण्य लागते. 55. गणेशोत्सव 10 दिवस बाप्पाची सेवा, पूजा व मंत्रजप नियमित केल्यास वर्षभर यश लाभतं. 56. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन गणपतीची पूजा केल्यास घरात एकोप्याचं वातावरण निर्माण होतं. 57. विद्यार्थ्यांनी अभ्यास बसण्यापूर्वी गणपतीचे वंदन केल्याने स्मरणशक्ती तीव्र व्हायला सुरुवात होते. 58. घरातील एखादी गोष्ट वारंवार हरवत असेल तर बाप्पाशी मनात गुपचूप प्रार्थना करा की ती वस्तू नक्की सापडेल. 59. गणपतीला फूल हारात एक जास्वंद फूल ठेवल्यास आपली बुद्धी तक्क होते. 60. घरात वाईट शक्तीचं वातावरण जाणवत असेल तर गणपती मंत्राचं म्हणा. हा मंत्र आहे ओम गणगणपतेय नमः. 61. गणपतीच्या मंत्राचा रोज 108 वेळा जप केल्याने अपयश, अडथळे आणि भीती दूर होते. 62. गणपतीच्या पूजेनंतर प्रसाद म्हणून मोदक सर्वांना वाटल्यास एकात्मा आणि प्रेम वाढतं. 63. गणपतीची पूजा करताना लाल रंगाची वस्त्राचा वापर केल्यास भाग्य उजळतं. 64. बाप्पाच्या पूजेसाठी गंगाजल वापरल्यास पवित्रता आणि सकारात्मकता टिकून राहते. 65. आर्थिक अडचण असतील तर बाप्पाच्या मूर्तीसमोर 1 रुपयाचं नाणं ठेवून रोज प्रार्थना करा. 66. गणपती मंत्राचा जप करताना अगरबत्ती फिरविल्यास वातावरण पवित्र होते. 67. गणपतीच्या मूर्तीवर रोज अंघोळ घालण्यापूर्वी नवीन गंध व फुलांनी पूजा केल्यास आपल्याला जे इच्छित गोष्ट आहे, ज्याची आपण इच्छा करत होतो ते प्राप्त होते. 68. नोकरीसाठी अर्ज करताना गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवल्यास आपल्याला संधी नक्की मिळते. 69. लक्षात घ्या, जेव्हा आपण गणपती बाप्पावर विश्वास ठेवून आपले काम करतो तेव्हा आपल्याला गणपती बाप्पा नेहमी साथ देतात. फक्त आपला विश्वास असणं हे गरजेचं आहे. गणपती बाप्पा आपल्याला कायम साथ देत असतात. फक्त ही गोष्ट आपल्या कायम ध्यानी आणि मनी असायला हवी. मित्रांनो, 69. ध्यान करताना बाप्पाचं स्मरण केल्यावर डोळ्यावर आपला नेहमी नियंत्रण राहतं व आपलं मन शांत राहतं. 70. सर्व संकटापासून संरक्षण मिळण्यासाठी रोज घरातील लहान मुलांना गणपती बाप्पा मोरया असा उच्चार करायला लावा. मित्रांनो, हे होते गणपती बाप्पाचे 70 खास प्रभावी आणि श्रद्धेने केलेले उपाय व तोडगे. हे सर्व उपाय श्रद्धा आणि भक्तिपूर्वक केले तर नक्की बाप्पा आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश देतात व ज्या गोष्टीबद्दल आपण विचार करतोय ती गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होण्यास सुरुवात होते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असाल तर नक्की एक लाईक करा. सोबत आपल्या ASA Marathi YouTube चॅनलवरती नवीन आले असाल तर ASA Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, श्री swami samarth, हर हर महादेव, जय माता लक्ष्मी.